नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्रातील टॉप फोर जिल्हे लिंगगुणोत्तर पाहणार आहोत की ज्यांचं लिंगगुणोत्तर सर्वात जास्त आहे, असे चार जिल्हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि ते कसे लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पण पाहणार आहोत. त्या अगोदर आपले एम पी एस सी बाबा ट्रिक्सचे टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. तसेच या चॅनलला, या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तसेच याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते सुद्धा जॉईन करा, कारण याच्या सर्व पी डी एफ ट्रिकच्या सर्व पी डी एफ फोटोज आणि इतर काही माहिती तिथे अपलोड केली जाते. आता आपण व्हिडिओला सुरू करू. बघा, पहिलं काय आहे रत्नागिरी. रत्नागिरीचे लिंगगुणोत्तर किती आहे? वन वन डबल टू म्हणजे अकराशे बावीस. हे तर सर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, याची काही ट्रिक करायची गरज नाही, कारण सर्वात जास्त लिंगगुणोत्तर असलेला जिल्हा आपल्याला सगळ्यांनाच माहीत असतो. कारण आपण जर एम पी एस सी करत असेल तर एवढी गोष्ट आपल्याला माहीत पाहिजे. त्यानंतर सिंधुदुर्ग बघा, सिंधुदुर्ग दोन नंबरला येतं, याची आहे एक हजार छत्तीस. बघा, या छत्तीसला असं मराठीत लिहिलं मी, आता ते मराठीत का लिहिलं पुढे सांगतो. आता बघा, आता बघा इथे ट्रिक आहे त्याची. बघा बघा सिंधू आणि दुर्ग, तर आपण काय म्हणू, सिंधू आणि दुर्गा या दो दोन मुली आहेत. या दोघींनाही कॉलेजमध्ये एकच मुलगा आवडत होता, मात्र त्याने सिंधूलाच आलिंगन दिले. आलिंगन दिले का म्हणतो मी, कारण आपण लिंगगुणोत्तर पाहतोय, म्हणजे आलिंगनमध्ये लिंग हा शब्द आहे, म्हणजे लिंगगुणोत्तर पाहतोय. सिंधूलाच आलिंगन दिले म्हणून ते दुर्गाला आवडले नाही, म्हणून दोघींमध्ये भांडण होऊन त्या दोघींमध्ये छत्तीसचा आकडा तयार झाला. छत्तीसचा आकडा आहे बघा, हे छत्तीसचा आकडा तयार झाला. आपण म्हणतो मराठीत म्हण आहे बघा, छत्तीसचा आकडा होणे म्हणजे दोघांचं विरोधी, म्हणजे दोघींमध्ये काय होणे, भांडण होणे. अगोदर दोघी खूप मैत्री मैत्रिणी होत्या, मात्र दोघींना एकच मुलगा आवडला, पण त्याने सिंधूलाच आलिंगन दिले, म्हणून दोघींमध्ये काय झाले, भांडण झाले, म्हणून छत्तीस आहे सिंधुदुर्ग, असं लक्षात ठेवा. त्यानंतर गोंदिया, तीन नंबरला येते गोंदिया. गोंदियाला बघा दांडिया असं लक्षात ठेवा, गोंदिया दांडिया असा शब्द तयार होतो बघा, गोंदिया दांडिया असा यमक जुळतो. बघा याची आहे ट्रिपल नाईन. आता याला लक्षात कसं ठेवायचं बघा, याची ट्रिक बघा काय आहे. तर गोंदिया दांडिया ट्रिपल नाईन. बघा येथील मुली, मुली म्हणजे आपण लिंगगुणोत्तर पाहतो ना, लिंगगुणोत्तर आपण म्हणजे जिथं मुलींची संख्या कमी असेल तेच लिंगगुणोत्तर म्हणजे काय, मुलींची मुलांच्या हजार मुलांची हजार मुलांसोबत तुलना केली मुलींची, तर त्याला लिंगगुणोत्तर म्हणतात. बघा आता येथील मुली नवरात्रात म्हणजे आपले न नवरात्र जे देवीचे असतात ते नवरात्र म्हणजे दसऱ्याच्या वेळेस, हां नवरात्रात नऊ दिवस नऊ तास दांडिया खेळतात आणि एकमेकींना असं आलिंगन देतात. दांडिया खेळून झालं की एकमेकींना अशी गळाभेट करतात आणि निघून जातात, उद्या भेटू असं म्हणतात.
नऊ रात्रात नऊ दिवस नऊ नऊ तास दांडिया खेळतात, असं तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे ट्रिपल नाईन गोंदिया. त्यानंतर सातारा. बघा सातारा, साताऱ्याची आहे nine double eight, nine double eight. साताऱ्याची किती आहे? Nine double eight. साताऱ्यावर प्रश्न बी आला होता, तो आपण खाली पाहू. अगोदर त्याचं ते लक्षात कसं ठेवायचं ते ट्रिक्स पाहू. बघा सातारा किती आहे? Nine double eight. आता बघा सातारा येथून शिखर शिंगणापूर जवळच असल्यामुळे साताऱ्याच्या मुली श्रावण महिन्यात दर आठ आठ दिवसाला तिथं मंदिरात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेऊन येतात. शिवलिंगाचे बघा लिंग म्हणजे आपण लिंग गुणोत्तर पाहत आहोत म्हणून शिवलिंगाचे दर्शन घेऊन येतात. आठ आठ दिवसालाच जातात श्रावण महिन्यात, म्हणजे आठ आठ म्हणजे दर सोमवारी, म्हणजे आठ आठ दिवसाला जातात. म्हणजे हे असं शेवटी आठ आठ आहे असं लक्षात ठेवा. बघा आता यावरच प्रश्न आला होता. बघा बघा आता हा आयोगाचा प्रश्न आहे. बघा आयोगाचाच प्रश्न आहे. बघा कंबाईन सी नोव्हेंबर दोन हजार बावीस, दोन हजार बावीसला जी कंबाईन ग्रुप सी झाली होती तिला हा प्रश्न आला होता. बघा जनगणना दोन हजार अकराप्रमाणे कोणत्या जिल्ह्याचे लिंगगुणोत्तर जास्त आहे? बघा आजचा आपण टॉप फोर पाहिले ज्यांचं लिंगगुणोत्तर सगळ्यात जास्त आहे, टॉप फोर. तर त्या टॉप फोरमध्ये चार नंबरला सातारा येतो. हे बघा आताच आपण पाहिलं, साताऱ्यामध्ये शिखर शिंगणापूर जवळच आहे, तिथल्यामुळे तिथे जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेऊ शकतात. म्हणजे साताऱ्याचं किती आहे आताच पाहिलं आपण नाईन डबल एट. हे मग इथं या चार ऑप्शनपैकी सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणाचं असेल तर साताऱ्याचं असेल, म्हणून उत्तर एक बरोबर आहे. बाकी औरंगाबाद, बुलढाणा, जळगाव ह्या म्हणजे महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांच्या तसेच भारतातील सर्व जिल्ह्यांच्या, आपलं भारतातील सर्व राज्यांच्या लिंगगुणोत्तर, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे लिंगगुणोत्तर, तसेच भारतातील सर्व राज्यांची घनता, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची घनता, तसेच महाराष्ट्रातील बाललिंगगुणोत्तर हे सर्व, तसेच एकोणीसशे शहात्तरचे लोकसंख्या धोरण, परत दोन हजारचे लोकसंख्या धोरण, हे सर्व ट्रिकनुसार एकदम जबरदस्त पी डी एफ बनवलेली आहे. ती जर पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही माझ्यासोबत संपर्क करू शकता. तसेच आपले M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर ते जॉईन करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.